नमस्कार मंडळी, ते पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आई आणि मावशी इकडे गाय शोधायला गेल्यात, तर त्या अजून आल्यात नाही. सकाळपासून गेल्या, सकाळी आठ वाजता गेल्या त्या, आता दुपारी अडीच वाजले तरी आल्यात नाही. चला तर जाऊया आपण त्यांना बघायला, अजून काय आल्यात नाही. मावशीची गाय दोन दिवस आली नाही आणि बिबट्याची भीती आहे इकडे, कारण बिबट्या आला आहे आमच्या जंगलाला. तर गाय आली नाही त्याच्यामुळे त्या दोघीजणी शोधायला गेल्यात. सकाळी गेल्यात, काय खाल्लेला पण नाही आहे, नाश्ता चहा पिऊन गेल्यात, त्या अजून आल्यात नाही. बघूया आपण कुठे गेल्यात. या रस्त्याला जायचं की ह्या, बघूया आपण ह्या साईडला जाऊया. ह्या साईडला जाऊन आवाज देऊया, कारण त्या बहुतेक वर वरती जो रस्ता गेला त्या साईडला पलीकडं, तर त्या त्या साईडने गेल्या सकाळी, त्या बहुतेक इकडे खाली येतील. ह्या रोडने ह्या रोडने ज जायचं आहे आपल्याला. हा बघा, पाखरांचा आवाज येतोय. अजून आपण गावाच्या आसपासच आहे आणि माझ्यासोबत आता कोण नाही, सर्व इकडे तिकडे गेलीत. बघूया आपण पुढे जाऊन आवाज देऊया. जंगल बघा किती झालं, हे बघा पूर्ण जंगल. आणि ह्या जंगलामधून आपल्याला जायचं आहे. एकटीच आहे, सोबत कोणच नाही, कारण सर्व शेतावर वगैरे गेलीत. हे बघा वारूल बघा मुंग्यांचा, हे बघा वारूल बघा. आजूबाजूचा परिसर बघा आणि आपल्याला ह्या जंगलातून जायचं आहे. हे बघा पूर्ण गज झालंय, एकदम डरावना सीन वाटतो. हे बघा बघूया आपण गाय भेटली की नाही. जर भेटली असली तर बरं आहे. जंगलात आता मी एकटीच चालली, कारण माझ्यासोबत कोणच नाही आहे. आणि आई आणि मावशी पुढे गेल्यात, सकाळी त्या आठ वाजता गेल्या गाय शोधायला, कारण गाय काल पण नाही आली, परवाच्या दिवशी पण नाही आली. आणि इकडे बिबट्याची भीती आहे. आणि हे बघा आजूबाजूला सगळीकडे जंगल भरपूर आहे. आता जायला तर भीती वाटते, पण त्या दोघे अजून आल्यात नाही, त्याच्यामुळे त्यांना शोधायला जाते. आणि माझ्यासोबत राजा पण नाही आला. राजा असता थोडा बरं वाटलं असतं, पण राजा काय माहिती त्या दोघींसोबत गेला असला तर, माझ्यासोबत तर नाही. आणि आवाज पण एकदम वेगळा वेगळा येतोय जंगलातून जाताना. बघूया, आपण भीती वाटते. पहिल्यांदाच एक एकटीच चालली जंगलात, कोण नाही सोबत. तर ते दोघी पण आलेत नाही, तर त्यांना शोधायला जाते. बघूया भेटले तर येऊ. पुढे काय जायची इच्छा नाही होत, कारण पूर्ण जंगलच आहे. हे बघा करवंदीच्या बोक्या आपण घेऊया. हे पूर्ण सोलून खायचे असतात. हे बघा तुम्हाला दाखवते, अशा प्रकारचं सोलून घ्यायचं. हे बघा ही वरची साल आहे ना ती काढायची, पूर्ण सोलून घ्यायचं. या कोवल्या बोक्या खायला मस्त, रानमेवा. जंगलामध्ये गेलात ना तर काही ना काहीतरी खायला भेटतो आपल्याला. ह्या करवंदीच्या बोक्या आहेत, जे आपण करवंद खातो त्या झाडाची आहे. आणि कोणी कोणी असं खाल्लेलं आहे तर नक्की कमेंट करून सांगा. हे बघा मस्त खायला लागतं, मजा येते. कोवली एकदम आहे. आई नाही, कुठे आवाज नाही येत. आवाज येतो पाचऱ्याचा तर भीती वाटते, डुक्कर वगैरे असतील. जाम आवाज येतोय.
पातेरा वगैरे पडतो ना त्याचा आवाज येतोय, पण असं वाटतं कोण आला की काय, कारण आता बिबट्याची पण भीती आहे जंगलामध्ये आणि डुक्कर पण भरपूर झालेत आणि जंगलात फिरायची काय आपल्याला सवय नाही. एकटी तर कधी नाही गेली जंगलात, पण आता ह्या दोघीजणी आल्यात नाही तर वाट बघून बघून आली मी. बघूया जिथपर्यंत रस्ता माहिती आहे तिथपर्यंत जाऊन बघते. आणि जंगल पण एकदम घनदाट आहे. चला आता करवंदीच्या बोक्या पण खाऊन झाल्या. चला आता त्या दोघींना शोधायला जाऊ आपण. बघा वारा बघा सुटला, झाडाचे पालवे पण हलतायत. हे बघा फांद्या बघा कशा हलतायत. आणि ही जागा पण एकदम डेंजर आहे असं ऐकून माहिती आहे, मी काही कधी अनुभव घेतलेला नाही, पण एकदम डरावनी जागा आहे. इथे आहे ना वास येतोय, कोणता तरी प्राणी मेलाय तर वास घाण येतोय एकदम. पटापट जाऊया आपण. के बघा किती गस आहे, वास भरपूर येतोय. बापरे, जायला पण भीती वाटते, पाय पुढे काय जाईत नाही एवढी भीती वाटते मनामध्ये. आई तिकडे आवाज येतोय कोणाचा तरी, बघूया आपण. कोणतरी बोलतोय, आल्या बहुतेक, आले असतील तर जाऊया आपण. माझा पायच नाही पुढे जाईत एवढी भीती वाटते. हे बघा आवाज विचित्र विचित्र येत आहेत. आई आवाज येतोय तिकडून, पण कोण आवाज देत नाही. चला इथून जाऊया आपण. हे बघा इकडून जाऊया. इकडे भाटुरला आहे बघा. आता कसा रे आलास बाहेर, पाऊस नाही काय नाही नाही, कुठे चाललास? आरमुट्या कुठे चालल्या? बघतोय बघा कसा.
ह्या जंगलातून आवाज येतोय, बहुतेक आई आणि मावशीच असतील. आई आ येता खाली? हा, बहुतेक वरती आहे, येतात ते, यायला निघालेत. आ तुम्हाला शोधायला, तुम्हाला शोधायला अजून आल्या नव्हत्या ना तेव्हा. इकडे वरती आहेत मावशी, आता येतात खाली. त्या साईडला आहेत, पलीकडे आहेत त्या बघा, दोघी जण त्या साईडने जात आहेत. आ आली त्या साईडने गेल्या त्या दोघी जणी पण. आता पलम त्याच मला बोलल्या त्यावरती येऊ नको. मला वाटलाच ह्याच रस्त्याने येतील खाली, कारण वरून डोंगरातून. गाय भेटली काय काय माहिती नाही, त्या त्या साईडने गेल्या खाली. आता मला परत इकडून ह्या साईडने उतरायला लागेल. हे बघा झाड बघा, पूर्ण आतून पोकल. घाबरत घाबरत आली पूर्ण जंगलामध्ये. आता त्या मा मला काय दिसलंच नाही, पण त्या साईडने उतरल्या खाली. मला बोलल्या वरती येऊ नको, कारण पूर्ण वरती जंगल आहे. हा हा आली, वरती जंगल आहे, तर मला बोलल्या येऊ नको. आता मी त्यांना शोधायला आली, पण त्या आल्या, बरं झालं आले त्या. ह्या बघा इकडे मावशी आणि आई आल्या. भेटली काय
नाही, गायच नाही कुठं भेटत.
ना?
त्या वाघाने धरला का काय काय समज नाही.
सकाळपासून गेलेल्या, सकाळी आठ वाजता गेल्या, फक्त चहा पिऊन गेल्या होत्या.
नम लागला गाय.
दमल्या ना,
जाम शोधली तिला,
मग नाही भेटली,
कुठंच नाही भेटत. दोघींनी शोधली शोधली ना आले.
मग सकाळपासून फिरल्या.
झाले ना,
हम्म चला आपण जाऊ घरी.
जाम शोधली नाही भेटत नाही.
संध्याकाळी बाबांना वगैरे पाठवू बघायला. चला हो.
हो जाम जांभली गाय आहे. इकाना इकाना अशी शोधी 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 आलो, गायच नाही भेटत. वासरू नुसता आंबा मग त्याला पण सोडली काय, गायच नाही भेटत.
सकाळी दोघी जणी गेल्या होत्या आठ वाजता.
दोघी जणी आम्ही गेलो होतो शोधायला, आठ वाजता गेलो होतो, गायच नाही भेटली. शोधून शोधून कंटाळलो. आता त्यांना घेऊन जाऊ आम्ही बघायला. तेव्हा भेटली.
संध्याकाळी जा.
संध्याकाळी जाईन. रानात का फिरायसारखा झालाय, गज किती झालाय.
चला तर मंडळी, फायनली आम्ही घरी पोचलेलो आहे आणि गाय काय भेटली नाही आपल्याला. मावशी आणि आई गेल्या होत्या शोधायला, पण नाही गाय भेटली. संध्याकाळी बाबा आणि आई वगैरे जातील बघायला. चला तर कशी वाटली व्हिडिओ ती नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर कोण नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. अशा तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. चला तर टाटा, बाय बाय.